जय काडसिद्ध. आपण पाहतो जेव्हा पाऊस पडतो ना, त्या पर्वतावर अनेक लहान लहान झरे असतात. कारण लहान लहान झरे असतात, लहान लहान डबकी असतात. आणि या सगळ्यांचा शेवटी प्रयत्न काय असतो, आपण जिथून निर्माण झालो तिथे जाऊन मिळायचं. म्हणजे सगळ्यांना शेवटी सागराला जाऊन मिळायचं आहे. आता मला सांगा, ह्या लहान लहान डबक्यातलं जे पाणी आहे, लहान लहान झरे आहेत, ह्याने सागराला कसं मिळायचं? तर त्यांनी नदीमध्ये यायचं. म्हणजे ते जर नदीला मिळाले तर आपोआप सगळे नदीबरोबर जाऊन सागराला मिळतील. आता ही नदी म्हणजेच संत संघ. तर आता कसं होतं बघा, मी पाहतो अनेक जिज्ञासू माणसं असतात ना, तर त्यांना वाटतं नाही आम्हालाही भक्ती करायची आहे आणि भक्ती करायची आहे आणि जो देव आहे ना त्याची आम्हाला प्राप्ती करायची आहे, ती अनुभूती आम्हाला घ्यायची आहे. तर असे अनेक जण येतात. बघा आता जिज्ञासू आला आपल्याकडे. आता जेव्हा महाराजांकडे जिज्ञासू येतो, संत संघामध्ये आला समजा, आणि मग महाराज सांगतात त्याला, ए बाबा ठीक आहे, मग तू असं कर, तू कांदा खातो का, लसूण खातो का, मग तू लसूण खायचं सोडून दे. तो म्हणतो तू कांदा खाऊन सोडते, बरं गळ्यात ही माळ घाल, गळ्यात ती माळ घाल, आणि झालं. मग तो म्हणतो बाप रे, मी अगोदरच एवढ्या गोष्टीने कंटाळलेला आहे, माझ्या डोक्यावर इतकं ओझं आहे, तर ते ओझं कमी व्हावं म्हणून मी इथे आलो. पण त्या महाराजांनी एवढ्या गोष्टी सांगितल्या की ते ऐकून म्हणजे आणखी माझ्या डोक्यावर ओझं झाल्यासारखं झालं. कळलं ना? म्हणजे जो संसार चक्रामध्ये व्याकुळ झालेला असतो ना, कळलं ना, असा माणूस जेव्हा संत संघात येतो आणि असं त्याला सांगायला सुरुवात केली महाराजांनी, मग तो म्हणतो महाराज मी आहे तो बरा आहे, पण आता काय झालं, माझं भाग्य समजतो. आमचे Kadsiddheshwar Maharaj आणि सिद्धारामेश्वर महाराज म्हणजे ही जी परंपरा आहे ना, ही परंपरा कशी आहे लक्षात घ्या. सिद्धरामेश्वर महाराज तेच सांगायचे, बाबा तू ते आल्यानंतर त्याला पहिल्याच भेटीत त्याला ज्ञानाचा बोध करायचे. महाराज सुद्धा कोणी आला की त्याला, ए बाबा तुझं वय काय, आणि वय विचारल्यानंतर तो सांगायचं ठीक आहे माझं आता 25 वर्ष वय आहे. बरं 25 वर्ष म्हणजे या शरीरामध्ये 25 वर्ष राहतोस, 9 महिने आईच्या उदरात होतास, ते सांगण्याची पद्धत नाही. आणि त्याच्या अगोदर तू कुठेतरी होतास आणि कुठेतरी होतास म्हणून तू जन्माला आलास. कळलं ना? म्हणजे वातावरणामध्ये होतास म्हणा, नंतर मग अन्नामध्ये आला, मग अन्नामध्ये आल्यानंतर ते अन्नभक्षण केलं आईबाबांनी, मग तो वीर्यामध्ये आला आणि मग त्याचा जन्म झाला. आता हा जन्म झाला, मग ठीक आहे, त्याला आता एवढं सांगेन, तुला कळलं ना, तू पहिलाच आहेस म्हणून, कुठेतरी होतास म्हणून तू आता या देहात आलास, तू आता काही करू नकोस, फक्त एकच करायचं, इथं फक्त या संत संघात यायचं. आता इथं आलं ना, संत संघात आलं की दैवी पगार चालू, काही करू नकोस, इथे येऊन नुसतं बसायचं. आणि लक्षात घ्या, संत संघात आल्यानंतर मग महाराजांची प्रवचनं व्हायची.
आणि मग महाराजांच्या प्रवचनातून महाराज एक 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 गोष्टी अशा सांगत जायच्या. आणि आपली बघा सकाळपासूनची आपली जी काकड आरती म्हणा, नंतर दुपारचं दासबोधाचं वाचन म्हणा, नंतर दुपारची आरती म्हणा, संध्याकाळच्या शेजारत्या म्हणा, पाळणं म्हणा, आणि तुकाराम महाराजांचे ते 12 अभंग. आता हे सगळं जसं तो आपलं काही नाही, मग तो हळूहळू येऊन तेवढाच करायचं. एक ते भजनाचं पुस्तक बघितलं की यायचं आणि बसायचं संत संघात. तिथे फक्त बसून, पण त्याची अशी तयारी व्हायची हळूहळू हळू, त्याच्या समोरचे सगळे प्रश्न निकालात लागायचे. म्हणजे सगळे प्रश्न संपले. आता म्हणाल तर कधी कधी काय म्हणतात ना, काय होते मटण खायचं, चिकन खायचं, मग त्याला शेवटी असं कधी कधी त्याला स्वतःहूनच वाटायला लागतं. जशी तयारी व्हायला लागते ना, मग त्याला वाटतं ठीक आहे, आता हे मटण खायचं म्हणजे कोंबडीला मारायची ना, मग ती हिंसा का करायची? म्हणजे तो स्वतःहूनच हिंसा सोडून देतो. तो म्हणतो नाही, हा ठीक आहे. म्हणजे अशा पहाटे मासे मासे तर काय घरातलेच आहेत, म्हणजे माशांना काय तो तसा विरोध नाही करत, पण हिंसा करायला तो तयार नसतो. आणि मग ठीक आहे, मासे तर आपल्या घरचेच मासे आहेत, आपल्या आवारातले विहिरीत मासे मिळतात, शेतात मासे मिळतात. म्हणजे अशा पद्धतीने बघा, म्हणजे जो अगोदर पूर्ण दूर होता तो आता संत संघात यायला लागला. आणि संत संघात जसं जसं यायला लागला ना, मग ठीक आहे, मग त्याला हळूहळू एक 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 गोष्टी अशा समजायला लागतात. आणि मग त्याचं आचरण पण बदलून जातं, बदलून जातं. म्हणजे कसं सगळ्यांबरोबर कोणी आला ना देवानो नमस्कार करताना देवानो म्हणून नमस्कार करायला लागतो, कारण त्याला कळलं ना सद्गुरू कृपेने की प्रत्येकामध्ये देवच आहे. म्हणजे एकमेकाशी बोलताना सुद्धा देवानो म्हणून बोलायला लागतात. म्हणजे हे कधी होतं? म्हणून काय होतं, जो कोणी साधक आपल्याकडे येतो ना नवीन, त्याला काही नाही बाबा, काही नाही, तू फक्त इथे येत जा, बाकी काही करू नकोस. त्या संत संघाचं सामर्थ्य एवढं असतं. तिथे एक विशिष्ट वलय असतं ना, त्या विशिष्ट वलयामध्ये आल्यानंतर त्याच्यामध्ये आपोआप बदल होऊन जातं. कळलं ना? आणि मग त्याला कळतं, हां काय नाही, आपल्यामध्ये देव आहे, आपणच देव आहोत. म्हणजे शुद्ध ज्ञान होतं. कळलं ना? म्हणून नवीन माणसाला कसं जवळ घ्यायचं, कसं सांभाळायचं, हे सिद्धारामेश्वर महाराजांकडून आम्ही शिकलो, Kadsiddheshwar महाराजांकडून आम्ही शिकलो. म्हणून कोणाला दूर नका करू. अहो माझे काही मित्र बघा दारू पितात, पिऊ दे, ठीक आहे. मग हळूहळू त्याला वाटतं नको पिऊ किंवा कमी प्यावी असं वाटायला लागतं. म्हणजे हळूहळू ते सुधरत जातात, त्यांचे त्यांचे सुधारतात. पण त्यांना आपण दूर करणं बरोबर नाही ना. हां, म्हणजे हे संक्षिप्तपणे मी सांगितलं की शेवटी आपल्याला सगळ्यांना भक्ती मार्गामध्ये वाटचाल करायचीच आहे. आणि ते आपण कारण काय, आपण जिथून आलो तिथे आपल्याला जायचं आहे. बघा तो सायमन मासा आपण बघतो ना, नदीच्या विरोधात चढत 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 शेवटी मुक्काम वरती जातो. वरती गेल्यानंतर तिथे अंडी टाकतो आणि बघा तिथे नंतर झालं, तिथे देह सोडून देतो. कळलं ना? म्हणजे असं होतं. म्हणजे उगमदर्शने कृतार्थ झाला, जिथून आपण निर्माण झालो तिथे आपण पोचतो. आणि हे सगळं सद्गुरू माऊलीच्या कृपा आशीर्वादानेच होतं की नाही? जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.